नऊ भाऊचे जोडीदार आम्ही. अण्णा आम्हाला विसरले.
हा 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 अरे हा हे हा चव्हाण साहेब, हा हा आलं लक्षात, आलं लक्षात, बोला की.
आपल्या Sanjay Chavan.
हा दादा साहेब बोला की. हा काय नाही, घरी आहे, दाढी कराल तो.
काय काय चाललंय? अहो ऐका, ते मराठा आरक्षण हे निवडणुकीलाच बरोबर पिल्लू काढतात आणि आपण जर विवेक नाही ठेवला <clears throat> तर मग ते मराठ्यांकडे पराक्रम आहे. पण ऐकून घ्या, <clears throat> मराठ्याला नेतृत्व नसल्यामुळे तो गडबडतो, नाही तर मराठ्यासारखा पॉवरफुल माणूस नाही कोण. पण तुम्ही तुम्ही ऐका, एक मिनिट माझं पूर्ण बोलून दे.
ते तर खरं.
<clears throat> तुम्ही अभ्यासू आहात, बरोबर आहे ना? तुम्ही अभ्यासू आहात, इतिहास अभ्यासक म्हणजे तो परमेश्वराला शोधत असतो.
हम्म, हम्म.
जे परमेश्वराला शोधायची जी बुद्धी लागते ना, ती इतिहास <clears throat> शोधता शोधता तो लपलेला काढतो.
हा.
परमेश्वर पण लपलेला असतो, बरोबर की नाही? <clears throat> मग ते शोधता शोधता विवेक येतो माणसाकडे. पण तुमच्या वाक्प्रचारात, तुमच्या वाक्यात किंवा वागण्यात विवेक सापडत नाही दादा, म्हणून फोन केला मी आता मुद्दामून.
कशा संदर्भात दादा?
<clears throat> ते नवनाथ भाऊ, तुमचं मी मोमेंट बघितल्या, लांबून लक्ष होतं माझं त्या <clears throat> Jarange पाटलांच्या <clears throat> मोर्चात तुम्ही सहभागी झाला होतात, एकदम फ्रंटवर होतात. तो दबाव पाहिजे <clears throat> मराठ्यांना, गरिबांना आरक्षण म्हणजे सगळं मिळालं पाहिजे.
हम्म,
आरक्षणाने काय सगळे प्रश्न सुटणार नाहीत. मराठ्यांनी बिझनेसमध्ये उतरला पाहिजे. माझ्याकडे सगळे फॉर्म्युले आहेत, पण कोण ऐकत नाही. आता तुम्ही तर ऐका. <clears throat> तर मी ते सगळं बघितले, तुम्ही खूप सहभाग घेत- घेतला होतात की नाही?
हम्म.
हा, तर आता तुमचं वाक्य थोडस मला त्या नवनाथ भाऊंच्या एका वॉलवर सापडलं तर चार पाच दिवसापूर्वीच. म्हणजे त्यांनी आता <clears throat> सांगतो तो- आता मी त्याला मेसेज पाठवलं बघा, जाऊन वाचा तिकडं.
कुठं?
तुमच्या नाव नावाला टॅग करून मी मेसेज पाठवलाय.
बर बर बर.
<clears throat> तर तिथे तुमचं वाक्य समजलं की बाबा आपल्याला जरांगे पाटलांचं तुमचं वाक्य आहे, जरांगे पाटलांचं लक्ष ठेवायला लागेल. आता जरांगे पाटील काय वाईट नाही, पण तुमच्यासारखाच आहे. <clears throat> त्यांच्याकडे विवेक नाही. आधी त्यांनी जर स्वतःहून कोणाच्या बोलण्यात नाही येता जर केलं असतं तर ही साथ मिळाली असती.
हम्म, हम्म.
तर <clears throat> त्या राजकारणात मी जात नाही, पण आपल्याकडे विवेक पाहिजे की नाही? नुसतं पराक्रम असून उपयोग काय? <clears throat> तलवार आहे पण वा- वापरायची अक्कल नाही.
नाही, काय-
मग ते पराक्रमाला उपयोग काय? तलवार कुठे फिरवायची ते पण माहिती पाहिजे. <clears throat> तर चंद्रराव मोरेंमध्ये आणि शिवाजी महाराजांमध्ये फरक काय सांगा मला. शिवाजी महाराजांकडे विवेक होता म्हणून आज आपली दाढी मिशी शाबूत आहे. तर तो तुमच्या बोलण्यात विवेक अ, सापडत नाही, तर तसं नका करू. <clears throat> विरो विर- विरोध नाही करायचा.
थांबा, काय तुम्ही काय काय विषय आहे? ऐका की दादा, काय विषय आहे मलाच काही ना, तुम्ही काय बोलायला ते मी कधी काय झालं ते?
बोला. हा, मग ए- एक काम करा, तिकडे तुम्ही फेसबुकवर जा, मी तुम्हाला टॅग केलं, तुम्हाला नोटिफिकेशन मध्ये येईल किंवा <clears throat> Navnath भाऊंच्या वॉलवरती त्यांनी चार पाच दिवसापूर्वीचा जो मेसेज आहे ना,
हा.
हम्म हम्म.
तो पाहिजे मी वाचून दाखवतो. <clears throat> तो चार पाच दिवसापूर्वीचा मेसेज जो आहे, एक मिनिट हा. <clears throat> ते तिथं तुमचं अं, उत्तर आहे, तुम्हाला आठवेल बघा, एक कालच लिहिलेलं, मतदान करताना मराठा आरक्षण व मनोज जरांगे पाटील यांनी आठवण करून मतदान करावे.
हा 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 ते आहे.
बरोबर ना?
हा
<clears throat> हा, मग आता ह्याचा अर्थ काय आला? विरोध करायचा. आता कोणतरी देणारच ना, आता सत्ते सत्ता असल्याशिवाय कोण देऊ शकतं का आपल्याला? ही नव नवभावांची मला वाटतं दोन दिवसापूर्वीची पोस्ट आहे बघा, नाईलाज आहे, खूप इच्छा आहे पण मोदीला मत द्यायची, पण असं तसं ते पोस्ट होती ती, बरोबर ना? तर कसं आहे, तर ती विरोध करून उपयोग नाही, आपल्याला काम होऊन पाहिजे ना.
बरोबर आहे.
तर ज्याच्या हातात पोळी त्याची वा-, त्याच्या नावाने वाजवावी टाळी, टाळी, तर ती पोळी आपल्याला मिळणार. तर विरोध करून नाही, दबाव, दबाव गट पाहिजे, दबाव पाहिजे, दबाव काम करतो.
आता दबाव गट कोण तयार करणार?
आता केलाय ना जरांगे पाटलांनी, केलाय ना, एकत्र आलेत ना.
मग आम्ही काय बोललो?
हे बघा, जरी काय बोलले नसते, काय म्हणताय
मग आम्ही काय बोललो? तेच बोललो की. माझी कमेंट काय तीच आहे की मग.
तुमची कमेंट म्हणजे कसं आहे, जरांगे पाटलांनी पाठीमागून पुसटसा इनडायरेक्टली मेसेज पाठवलेला आहे की यांना साथ देऊ नका, ते लपलेलं कार्ड शरद पवार वापरतायत, तर ते विरोध करून उपयोग नाही.
बघा दादा, आपण काय राजकारणी नाही, ऐका की मी काय वैयक्तिक राजकारणी नाही, कुठल्या पक्षाचं मी समर्थन करत नाही.
बोला.
माझ्या आयुष्यात मी बीजेपी सैन्या सोडून कुणाला मतदान केलेलं नाही आतापर्यंत.
बरोबर आहे का? दा-, दाढी करून राहिले का?
हा, दाढी करायला लागले, ड्युटी जायचा टाइम व्हायला.
हे बघा, तुम्ही राजकारणी नसाल, पण महाराजांचं चरित्र वाचताना मुत्सद्दीपणा सापडतो की नाही त्यांचा,
हम्म.
ते ओळखता आलं पाहिजे. माणसांचं राजकारण ओळखता नाही, त्याच्यावरती भूतांचं राजकारण चालतं. ही भूतावळ असते ती अशा मैद्याच्या पोत्याला घेऊन मरा-, मराठ्यांना नाचवलं, ती भूतं नाचवतात. माझा राग शरद पवारांवर नाही, कोणावर नाही, कारण का आपल्याच पोकळी आहेत ते भूतांचे राजकारण, त्याच्यावरती संतांचे राजकारण असतात, मग परमेश्वराचे राजकारण. परमेश्वराचा हेतू, हेतू, हेतू कळलं ना?
चव्हाण साहेब ऐका की चव्हाण साहेब, काय झालंय सांगतो तुम्हाला.
काय म्हणताय? हा.
मनोज जरांगे पाटलाच्या जागी जर तुम्ही राहिले असते ना, आम्ही तुमच्या प्रत्येक भूमिकेचं समर्थन केलं असतं.
हम्म. हो, पण आता कसं आहे, तेव्हा फक्त श-, श-, हे बघा,
बाकीचा विषयच नाही. राहिला प्रश्न हा बघा, माझ्या माझ्या आयुष्यात पंचवीस सव्वीस वर्षात मी भाजप सैन्या सोडून कुणालाच मतदान केलेलं नाही.
नाही नाही बघा, असं काय नाही की ते त्यांचं शिवसेना किंवा बीजेपी, आपण आपलं हित बघायचं, वेळ काळ बघून मुसंडी मारता आली पाहिजे.
हा. आणि काय काय होतं सांगतो तुम्हाला, आपण मतदान करताना भावनिक होऊन विचार करतो, लक्षात ठेवा.
बरोबर आहे, बरोबर. कळलं, कळलं मला. मी एक, एक
त्या टायमाला ऐका की, ज्या टायमाला आपल्यातल्या लोकांना फटके बसत नाहीत ना, मतदानात, तोपर्यंत ती लोक पण जागे होत नाहीत.
हम्म. <clears throat> अहो
अहो आरक्षण मागायची गरजच नाही हो मराठ्यांना. एकशे सत्तेचाळीस आमदार आहेत राव, एकशे सत्तेचाळीस आमदार विधानसभेत आहेत.
अहो चोर आहेत ते सगळे.
कुठल्या पक्षाने कुठलं नेता आणि कुठलं नेतृत्व घेऊन बसलो.
सगळं राजकारण हे बघा, मी काय म्हणतो ते ऐका आणि चुकीचं का बरोबर ते सांगा. सर्व राजकारणी आपलं आपलं पोळी भाजायला तिकडे जातात. तो शिवसेनेचा असून दे, बीजेपी असून दे, कुठला पण असून दे, राजकारणी चोर. पण दबाव गट असेल तर त्यांना झक मारत. आता त्यांना चांगली चपराक बसलेली आहे. तर थोडासा फरक आहे या फडणवीस आणि बीजेपी मध्ये. मी काय फडणवीसचा हे नाही, पण त्याला शरद पवारांनी पण अक्कल शिकवली. मुख्यमंत्रीची खुर्ची खुर्ची करत होता म्हणून त्यांनी शिवसेनेला जरा लांब ठेवलं. पण शरद पवारांनी दिली खुर्ची आणि पोळी लाटली सगळी सगळी मलईची अं, खुर्ची आपल्याकडे, मलई खाणारी खुर्ची, <clears throat> बरोबर की नाही? सगळं मलई खाणारी खाती त्यांच्याकडे घेतली, मग त्याच्यात त्यांना अक्कल शिकली.
हम्म.
<clears throat> तर शरद पवार सगळ्यात जास्ती शिवरायांचा अभ्यास केलेला मा- माणूस आहे, गनिमी कावा जाणतात, हे मला त्याच्यावरून दिसलं. पण आपण सावध पाहिजे ना, आपल्याला जगण्याचा हेतू साध्य करायला.
ऐका की दादा, आता मराठ्यांनी कुठल्या पक्षाचं नाव न घेता, काम न करता आपलं काम करायचं आणि आपला फायदा कशात आहे आणि कशाच्या पाठीमागे गेल्यावर आहे एवढं कळतंय.
हम्म. नाही कळत ना, तो कळला असता तर एवढ्यात मराठा पूर्ण. बघा, माझं इच्छा आहे केंद्रामध्ये मोदीच्या जागेवर मराठा असेल ना, तर पाकिस्तान आणि मुसलमान गप्प बसतील लवकर.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्राचा एक इतिहास आहे. तुम्ही इतिहास का तुम माझ्यापेक्षा जास्त तुम्ही इतिहास वाचलेला आहे की दिल्ली शहराचं नेतृत्व तो कोणी मोदी असो नाही तर काय म्हणतात मोरारजी देसाई असो, कुणी पण असू दे दिल्लीच्या तख्तावर, त्याचं नेतृत्व महाराष्ट्र कधीच मान्य करत नाही.
हा, वाचलंय. हम्म. <clears throat> बरोबर आहे. <clears throat> बघा, त्यांनी आता थोडस.
तो मागच्या मागच्या अडीचशे तीनशे वर्षात मराठ्यांनी ते दिल्लीचं तख्त सांभाळलं तर सांभाळलंय, इथं तर नुसतं लाचारीच आहे.
हो, बरोबर आहे. आता सध्याच्या परिस्थितीवर बोलूया. मी काय म्हणतो, मोदींनी जास्ती काय केलेलं नाही, पण त्यांनी निदान देशाला आणि धर्माला संरक्षण दिलेलं आहे. कुंपण टाकले चांगलं मजबूत. तिथं मराठा बसला पक्का तर आपले आहेत हे नवनाथ भाऊ, हे त्यांना त्यांचं न्यूनगंड कळत नाही. दहा रुपयाच्या मागे आपले गरिबीमध्ये त्यांचं सगळं इमान खाली खाली जातं. <clears throat> आता हे महेश भाई हे काय सोपी माणसं आहेत काही?
सचिन खोपडे, सचिन खोपडे.
ना, सचिन खोपडे आहे समजा, त्यांचा वाचनीय खूप आहे, पण विवेक नाही त्यांच्याकडे. पण महेश भाई साधी व्यक्ती नाही. अण्णा, अनरा जाधव, <clears throat> Navnath भाऊ, त्या आयला एकत्र आले ना, महाराष्ट्र हलो आपलं चार पाच वर्षात आपण हे करू शकतो. पण एकत्र तुम्ही ती लोमतेगिरी कराल तर फुकट जाईल सगळं. आपल्यापेक्षा किती हुशार.
दादा सांगू का तुम्हाला, ऐका की दादा, माझं एक तत्व आहे, मी कमेंट का करतोय किंवा पोस्ट काढतोय जरांगेकडून की प्रामाणिकपणे कोणीतरी इतक्या वर्षानंतर मराठा समाजासाठी अण्णाभाऊ पाटलानंतर कोणीतरी प्रयत्न करतोय, त्याच्याकडे विवेक हाय काय हाय नाही हे
हा.
बघा, बरोबर आहे, बरोबर आहे, कळलं कळलं कसं आहे, जो
नंतरचा विषय, अनुभवाने माणूस घडतो, लक्षात ठेवा. अनुभवाने माणूस घडतो. महाराजांना काय असा अनुभव आला नाही. सुरुवातीला महाराजांना पण अडचणी आल्याच ना, पण अनुभव येतो ना.
बरोबर आहे, त्यांचा जोर लागलाय बरोबर. मी मी जरांगेंना विरोध कधी नाही करत करत आहे, उलट चांगलं जबरदस्त काम झालं, खुश आहे, पण त्याचं आउटपुट व्यवस्थित आलं पाहिजे.
हा
<clears throat> ते इकडे एक तिकडे एक असं बोलून उपयोग नाही ना. ते थोडंसं त्यांच्यामध्ये काय म्हणतात ते असं गडबडवाला थोडंसं हे होतं, मग हालचाली होतात त्याच्यानंतर थोडंसं कसं आहे बघा.
सांग, ऐका की.
ए- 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 एक एक प्रश्न उत्तर द्या तुम्ही. म- मराठ्यांचं ते म्हणजे वीक पॉईंट आहे, <clears throat> म्हणजे शिजेपर्यंत तो धीर धरतो, बरोबर की नाही? कट झालं तुमचं. श्रीगुरुदेवदत्त. ही आपली फौज आहे, ही साधी व्यक्ती नाही, अभ्यासू आहे, धडपडी माणसं आहेत. तुटतस कॉल तुटलेला आहे. आता एकच लक्ष आहे, आपल्याला दौरे काढायला लागतील. आपली आहे फौज, शेवाळे साहेब आहेत, हम्म आणखीन बरीच मंडळी आहेत, त्यांच्याशी गाठभेट करून मराठ्यांचं उंच स्थान करून द्यायसाठी आपल्याला दौरेच काढायला लागतील. ही सचिन शेवाळेंसारखे आपले बंधू आहेत, यांना भेटायला लागणार. त्यांचं पण काम जबरदस्त चाललं आहे, त्यांना पण साथ मिळण्याची गरज आहे. बघा ते दररोज <clears throat> येतात. हं?
जय शिवराय भावांनो.
जय शिवराय.
वरचे कॅप्शन बघून मला मला जो उपाय सांगितला तो मला कळला, तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. आता तुमच्यापर्यंत पोहोचवला म्हटलं तुम्हाला पुढे किती लोकांपर्यंत पोहोचवायचं हे तुम्ही ठरवा. ठीक आहे. जय जिजाऊ, जय शिवराय भावा.
तर चेतन शेवाळे त्यांचं नाव आहे आणि बरेच मित्र आहेत. सोशल मीडिया घरात बसून पण तुम्ही <clears throat> वेळ वाचून हे करू शकता. आता झिपरे साहेबांचा काही कॉल लागत नाही, संतोष झिपरे. तर आपण हे आटपतो घेऊया, परत त्यांचा कॉल लागेल तेव्हा बोलू. आणि जरा संपर्कात राहा, टचमध्ये राहा. आता मराठ्यांना झोपून द्यायचं नाही आणि इकडे तिकडे भटकून पण द्यायचं नाही. चोर लोक आहेत राजकारणात, ते फसवतात. मग आमच्या <clears throat> मला वाटलं नवनाथराव, आमचे आनंदराव फसणार नाहीत, पण त्यांना गनिमी कावा कळला नाही, त्यांना शिवचरित्रच कळलेलं नाही, नुसतं वाचतात. सचिन खोपडे साहेब आहेत, बरेच जण आहेत, नुसतं वाचतात, इधर कुछ घुसता नाही है, त्यांचे लपलेले डाव नाही कळत. <clears throat> बऱ्याच गोष्टी अशा बोलता येतील. श्रीगुरुदेवदत्त. तर ठेवतो मी, पण त्यांचे जे काय आहे, पोरं आपली हुशार आहेत, पण विवेक नसल्यामुळे काळाचे डाव नाही कळत, माणसांचे डाव कळत नसल्यामुळे ते गळाला लागतात आहे. नवनाथराव काय आणि काय काय, शिव शिवाजी महाराजांचे जे गनिमी कावे आहेत त्याच्यावर पण गैरसमज. मग ते समकालीन पुरावा द्या, तेव्हाच ते द्या, म्हणजे कोण काही लप डाव लपलेले सांगतील का कोण?
शिवाजी महाराज दक्षिण विजयाला गेले, संभाजी महाराजांना तिथं पाठवलं. दिसायला काय दिसलं? अरे संभाजी गेला पळून. संभाजी <clears throat> राजे साधी व्यक्ती होती का? तरुण वयातच ते किती संस्कृतचं लिहिलं होतं त्यांनी, पण त्याच्यावरून वाद आनंदरावांच्या नाही ना ते असं झालं तसं झालं. जवळपास सात आठ महिने का जास्ती काळ लागला तिथं दक्षिणमध्ये स्वराज्याला खजिना लुटून आणण्यासाठी पाहिजे होता तो. दिलेर खानाला जाऊन भेटले शंभूराजे. ते काय सांगणार, लिहून ठेवणार कुठे? आमचं असं असं ठरलं. आता नाही कोण बोलत लपलेल्या गोष्टी, तर ते बोलणार. बारीक तेल घालून शिवाजी महाराजांचं बारीक लक्ष असायचं. शत्रू झोपलेला असला तर त्यांना लांबून कळायचं, पापणी उघडली की ह्याची बंद आहे, एवढं त्यांना दुरून पण कळायचं. त्याला म्हणतात विवेक, एकदम उच्च अवस्थेचा विवेक. तो यायला आपल्याला वेळ लागेल. ध्यान, आपली संस्कृती, त्याच्यावर मी पोस्ट टाकल्यात, व्हिडिओ बनवलेत, ते बघा. तर बुद्धीने काम नाही होणार, बुद्धी धोका खाते. आनंदराव, नवनाथराव, ठीक आहे ना, जास्ती बोलत नाही. तर म्हणून चला सकाळी सकाळी आमची हे हे करतोय की काय है ना, आमची काय म्हटलं, सकाळी सकाळी आमची कातडी वस्त्रांनी भादरतो करायला आलं की काय सकाळी सकाळी. तसं नाही, झोपू नका, आपलं काम पक्क व्हायला पाहिजे. श्री गुरुदेव दत्त, जय शिवराय.